कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचा पडला विसर. युवासेना जिल्हाप्रमुख अंकुश पाटील कावडकर यांनी केले बाजार समितीमध्ये रौद्र रूप धारण. संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शासन नियमाप्रमाणे तेवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातील शासकीय निमशासकीय कार्यालयात जयंती साजरी करणे अनिवार्य असताना दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती करण्याचा विसर पडला. याच संदर्भात माहिती विचारणा करता कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सचिव हिम्मतराव मातकर यांना विचारणा करण्याकरता त्यांच्या ऑफिसमध्ये युवासेना जिल्हाप्रमुख अंकुश पाटील कावडकर हे जयंती का साजरी करण्यात आली नाही असे विचार न करता गेले असता त्यावेळेस युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून रौद्र रूप दिसून आले. त्यावरती मातकर यांनी आम्हाला या जयंतीची माहिती नाही, आम्ही आजपर्यंत सुद्धा आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जयंती साजरी केलेली नाही. या संदर्भात लवकरच जिल्हाधिकारी अमरावती यांना तक्रार देणार असल्याबाबत युवासेना जिल्हाप्रमुख अंकुश पाटील कावडकर यांनी प्रसिद्धी माध्यमांना सांगितलंय. युवासेना जिल्हाप्रमुख अमरावती अंकुश पाटील कावडकर यांनी जाब विचारला असता अधिकारी यांना उत्तर देता आलं नाही. यावेळी शिव सहकार सेना दर्यापूर तालुका प्रमुख गणेश लाजूरकर, सागर वडतकर, योगेश बुंदे, निलेश पारडे, मनोज लोखंडे, स्वप्नील विल्लेकर आदी उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news.
मी गणेशराव लाजूरकर, शिवसहकार सेना तालुका प्रमुख. आम्हाला तुम्ही पहिले हे सांगा की काल तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जयंती साजरी का नाही केली परवा दिवशी?
बरोबर.
तेवीस तारखेची.
याचं उत्तर द्या इन कॅमेरा. सगळे प्रेसवाले, मीडिया सगळे सोबत आहे.
आम्ही नेहमी आजपर्यंत केलीच नाही बाळासाहेबांची.
नाही, दरवर्षी आहे ना
नेहमीचा घेणं देणं नाही आहे. सरकारचा जी आर आहे की बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी झालीच पाहिजे. हा सरकारचा जी आर आहे, परिपत्र आहे गव्हर्नमेंटचं, ते तुम्हाला माहित नाही काय?
परिपत्रक आहे ना गव्हर्नमेंटचं.
तुम्ही साजरी का नाही केली जयंती?
परिपत्रक पाहिलं नाही.
आमचे दैवत आहेत हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि सरकारनं तुम्हाला तारीख दिलेली आहे, सरकारचा जी आर आहे, त्या जी आर तुम्ही तुम्ही साजरी का नाही केली?
जी आर आहे आहे ना जी आर तुमच्या? जी आर आहे ना तुमच्याकडे?
तुम्ही हेतू पुरस्कार साजरी नाही करून दिली का जयंती?
नाही, जे आर आमच्याकडे नाहीच नाही, मग जे आर असता तर केलीच असती ना आम्ही.
मग सुभाषचंद्र बोसची कशी काय केली तुम्ही?
तो जी आर तुमच्याकडे कुठून आला सुभाषचंद्र
कसे केले तुम्ही?
तुमच्याकडे कुठून आला तो?
बोसचा? मग
कुठून आला तु- तुम्हाला काय स्वप्न पडलं का हो? कसं कसं करून राहिले तुम्ही?
बरं, कॅलेंडर
दोन्ही दोन्ही जयंत्या एका दिवशी आहेत, कॅलेंडरवर जयंती आहे.
मात्र साहेब, कॅलेंडर हा लिहिला आहे पहा. हां, नाही नाही,
सुभाषचंद्र नेताजी सुभा
गव्हर्नमेंट जी आर
कॅलेंडर लिहिला ना, प्रत्येक कॅलेंडर.
नेताजी सुभाषचंद्र बोसची जयंती त्या दिवशी आहे, त्याच दिवशी आमच्या दैवताची जयंती हिंदू बाळासाहेब ठाकरेची. तुम्ही एक साजरी करा, एक साजरी करून हेतू पुरस्कार साजरी करून राहिले तुम्ही, याचं कारण काय?
तोंडी कारण सांगा लवकर आणि लेखी द्या.
नाही, कारण सांगा ना तुम्ही, कारण
गव्हर्नमेंटचा जी आर आहे.
इथून आम्ही कलेक्टरवर कंप्लेंट करायला चाललो तुमची.
मी देतो तुम्हाला सर्व याच्यात.
आणि हे काय असे कारण नाही पाहिजे. लहान लेकराले कारण देऊन आले, जी आर नाही आमच्याजवळ. आजची तुमची जॉईनिंग आहे काय? सांगून आले जी आर नाही, हे कारण आहे का तुमचे? विचारा प्रश्न, विचारा ना तुम्हाला मीडियावाला.
चला सभापती साहेब,
नाही तुम्ही सांगा ना आम्हाला, सभापती साहेब तुमचं सांगा.
तुम्ही तुम्ही तुम्ही
तुम्ही जयंती का बरं साजरी केली नाही सर?
आम्ही यापूर्वी आतापर्यंत केली नाही साजरी आणि
दोन मिनिट चालू आहे.
आजपर्यंत
तो आलो
आम्ही ज्या
आपल्या इथं झालेलीच
नाही
आणि मागच्या
नाही आहे.
सहकारी आहे ना आपण.
वर्षी जी आर आला ना, मागच्या वर्षीच सगळे आदेश झाले ना.
दोन मिनिट ना, दोन वर्ष झाले सुरू आहे जयंती
जयंती चालू
हां.
आहे.
झालं नाही.
आमच्याकडे जी आरच नव्हता ना, जी आरमुळं आम्ही त्या
नेताजी सुभाषचंद्र बोस जी आर कधी आला तुमच्याजवळ?
जी आर कसा कसा हे कसं माहीत तुम्हाला नेताजी सुभाषचंद्र बोसचं
तो जी आर ते कसं माहित तुम्हाला? लोक तुम्हाला फोन करून नाही विचारणार, तुम्ही लोकांना काय सांगा आमच्यावर फोटो नाही
नाही, असं नाही नाही फोटो फोटोचा विषयच नाही, फोटोचा विषय नाही त्याला, फोटोचा विषय नाही.
म्हणून साजरी नाही केली. तुम्हाला सकाळी एका विचारलं ना,
फोटो तर आपण कुठूनही आणतो.
तुम्ही मला लेखी द्या साजरी का नाही केली. मी कलेक्टर चाललो कंप्लेंट करायला.
आम्ही कलेक्टर चाललो आम्ही.
मला बाकीचं कारण नका देऊ. क्लिअर या ओळखून जा इथं पुरस्कार साजरी नाही केली म्हणून तुम्ही.
सभापती साहेब,
तीन वर्षापासून कंटिन्यू सुरू आहे, तिसरं वर्ष यावर्षी.
तिसरं सुरू आहे नाही.
म्हणजे मागच्या वर्षी केली का आपण?
नाही, आपण केलीच नाही.
ठीक आहे ना, मग आता झाली ती चूक तर पुढच्या वेळेला आपण सुधारून थोडीशी.
नाही पण चूक लहान नाही, मोठी चूक आहे.
विषय कसा आहे की.